झी मराठीवरील Lakshmi Niwas या मालिकेने अगदी कमी वेळातच प्रेक्षकांच्या मनात घर केलं. वेगळं कथानक, उत्तम स्टारकास्ट, त्यांचा अभिनय यामुळे मालिकेला चार चांद लागलेत. हर्षदा खानविलकर, तुषार दळवी, अक्षया देवधर, मेघन जाधव, दिव्या पुगावकर आणि आणखी उत्तम कलाकार यात झळकतात. मुलींचं चांगल्या घरात लग्न होण्यासाठी झटणाऱ्या, कुटुंबाला कसलीच कमी न भासू देण्यासाठी राबणाऱ्या मध्यमवर्गीय जोडपं आणि कुटुंबाची ही गोष्ट आहे. अशातच आता आणखी एका अभिनेत्रीची मालिकेत एंट्री होणार आहे. ही अभिनेत्री आहे amruta deshmukh. नुकताच मालिकेत सिंचना हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्री तन्वी कोलतेने अमृता आणि आनंदीसोबतचा मेकअप रूममधला व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात welcome Amruta म्हणजे सई असं तिने म्हटलंय.
हॅलो गाईज, आज आमच्या सेटवर कोण नवीन पाहुणं आलंय?
हाय.
अमृता, सॉरी सई.
यावरून अमृता मालिकेत सई ही भूमिका साकारणार आहे हे कळून आलंय. तर अमृताने सुद्धा याचा खुलासा तिच्या इंस्टाग्राम पोस्टवर केलाय. नेमकी अमृताची भूमिका काय असणार हे अजूनही समजलं नाहीये. Lakshmi Niwas या मालिकेतले कलाकार नेहमीच ऑफ कॅमेरा धमाल करत असतात. त्यांचा एकमेकांसोबतचा बॉन्डही कमाल आहे. ही भावंड मालिकेत जरी स्वार्थी वागत असली तरी ऑफ कॅमेरा त्यांच्यातलं बॉन्डिंग अगदी विरुद्ध आहे. पहा सेटवरचा हा मजेशीर व्हिडिओ.
चल छैया छैया.
बघतोय
रिक्षावाला ग.
Within a second, within a second भाऊ.
जिंकलो.
लावणी.
हा सांग. दिना दिन दा दिना दिन दा.
हा सांग ना, गाणं बोल ना.
काय रम पम रम पम पम रम प पम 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 रम पम पम रम पम पम रम प पम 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 रम पम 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 रम पम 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 ए जी ओ जी ए जी ओ जी लो जी सुनो जी, मैं हूँ मनमोजी, करता हूँ मैं जो वो तुम भी करो जी. 1 2 का 4, 4 2 का 1. My name is Lakhan, my name is Lakhan, सजनों का सजन,
मेरा नाम है लखन.
आता या कुटुंबात अमृता सुद्धा जोडली जाणार आहे. तुम्ही अमृताच्या नव्या भूमिकेसाठी आणि तिला या मालिकेत पाहायला उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.